मी त्याला 1 लाख रुपये दिले, 1 लाख रुपये दिले. मला तर बोलला की एक काम कर, तू आता समज तू 10 तारखेला आता माझ्याकडे आलास ना, तर तू एक काम कर, 1 तारखेला माझ्याकडे ये पुन्हा आणि 1 तारखेला आलास की मी तुला घेऊन जातो तुझ्या नवीन ऑफिसला आणि तुझ्या नवीन ऑफिसला मी तिथं ड्रॉप करतो, त्याच्यानंतर तुझं मग ड्युटी चालू होईल म्हणून असं मला तो बोलला. पण झालं काय, काय तो 1 लाख रुपये घेऊन गेला. माझ्याकडे आता काय पर्याय नाही, मला समजेना झाले मी काय करू. इथं ना माझं कोण पाहुणं आहे ना मला इथं कोण बघणार आहे, मला समजतच नाही मी आता काय करू. तुम्हीच मला सांगा आता काय करायचं. मंडळी कशा आहात? मजेत आहात ना? मजेत असायलाच हवं. तर होय, दुबईतील मराठी आवाज या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर थोडंफार बोलायला थोडे होते, कारण आपण आधी सवय होतो की रवी भाऊ रवी भाऊ करायचो, आता नवीन चॅनलचं नाव आहे. तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काहीतरी मला असं तुम्हाला थंबनेल पाहून अक्षरशः तुम्ही आतुरता पाहत असाल की कधी व्हिडिओ सुरू होतोय. तर जास्त वेळ घेत नाही आणि सुरू करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. अशा भरपूर लोकांसोबत हे फ्रॉड होतात आणि हे दुबईमध्ये होतात. काही लोक इंडियामध्ये असतो इंडियामध्येच होतात, काही लोक दुबईला पोहोचल्यावरती त्यांच्यासोबत होतात. तर मी आज त्या गोष्टीबद्दल तुम्हाला शेअर करेल, जेणेकरून माझा एखादा जर मराठी बांधव इंडियातून येण्याचा प्रयत्न करतोय किंवा दुबईमध्ये आणि तो दुबईतल्या दुबईमध्ये जॉब मिळवण्याचा प्रयत्न करतोय, तर त्याला त्या गोष्टीला सामोरे न जावे असं मला वाटतं. मंडळी विषय कसा आहे माहिती आहे का, दुबईमध्ये ना जे बिगनर्स असतात ना, जे व्हिजिट विजावरती येतात ना, त्या लोकांच्या बाबतीत हे जास्ती करून होतं. का होतं का तर त्या लोकांना दुबईतला जास्त एक्सपिरियन्स नसतो आणि त्यांना माहिती नसतं की आपलं कोण आणि परकं कोण. तर होतं काय, ते ऑलरेडी इथे आता जे व्हिडिओ पाहतायत कदाचित त्यातला एखादा असा व्यक्ती असेल की ज्याच्यासोबत ही गोष्ट झाली. होतं काय, जे व्हिजिट विजावरती आहेत ना ते ऑलरेडी यूट्यूबवरती व्हिडिओ पाहिलेले असतात कुणाचे तरी की दुबईला 1 लाख रुपये पगार आहे, 50,000 पगार आहे, 1.5 लाख पगार आहे. तर त्या आशेने ते येतात दुबईमध्ये. ते दुबईमध्ये येतात आणि ऑनलाईन अप्लाय करायला सुरू करतात. त्यांना काही इंटरव्ह्यूसुद्धा फेस करावे लागतात, ते इंटरव्ह्यू फेस करतात. काही वेळेस असं होतं की त्या सगळ्या इंटरव्ह्यूमध्ये ते पास आहेत, परंतु त्यांना एक अट केली जाते की विजाची कॉस्ट पे करावी लागते आणि ती विजाची कॉस्ट असते 4,000 दिरम, 5,000 दिरम, 7,000 दिरम, 10,000 दिरम. काही कंपनी अशा सुद्धा प्राईस घेतात. तर ते लोक काय करतात, ते कंटाळतात का आता ऑलरेडी आपण इंडियातून दुबईला का आलो आहे पैशासाठी, पैसा आपल्याकडे तिकडे कमी आहे म्हणून इथं आलो आहे. आता इथे 5-5, 6-6 हजार दिरम द्यायचे असते तर इंडियामध्येच आपण थांबलो असतो ना, ते पैसे नसतात. मग आपण काय करतो, कुठेतरी एखादी छोटी छोटी कंपनी काय करते, एखादी फ्रॉड कंपनी तुम्हाला मेल करणार, तुम्हाला इंटरव्ह्यूचं शेड्यूल देणार की आम्ही तुमचा CV shortlist केलं, तुम्ही या ठिकाणी या. आपण तिथे जाणार, इंटरव्ह्यू देणार, इंटरव्ह्यू सक्सेस होणार. आपल्याला झाले काय, सवय झाले 5,000, 6,000, 7,000 दिरमची. पण ही कंपनी काय बोलणार, जास्त काय नाही, 200 दिरम द्या, जास्त काय नाही, 1000 दिरम द्या. आपण फसतो कुठे? इथंच फसतो. त्या कंपनीचा धंदा काय, 200 200 200 असं करीत 1000 2000 पोर आली. अहो किती झालं, लाखात पैसे कमवले त्यांनी. कळते का त्यांचा आज हे त्यांनी मेंटॅलिटी काय असते, 200 दिरम कोणीही देऊ शकतो. आपण काय विचार करतो, साला तिथं 4000 द्यायचे होते, इथं 200, एक काम करू 200 देऊया, ट्राय करू, लागलं तर लागलं, नाही तर नाही. आणि ते काय करतात, 200 घेणार, 200 घेणार, तुम्हाला सांगणार एक काम कर. फॉर एक्झाम्पल आता मी गेलो, इंटरव्ह्यू दिली, मला ते ऑफर लेटर देणार, ऑफर लेटरवरती जॉईनिंग डेट काय देणार. फॉर एक्झाम्पल आता ह्या महिन्याची 1 जानेवारीला मी इंटरव्ह्यू दिले, 1 तारखेचं माझं ऑफर लेटर बनलं आहे, ते जॉईनिंग कधी देणार, 1.5 महिन्याची. कारण काय देणार, तुमचा विजा प्रोसेससाठी तेवढाच टाईम जाईल, एक काम करा 1.5 महिन्याने तुमच्या आम्ही आमच्याजवळ या, आम्ही तुम्हाला डायरेक्ट जॉईनिंग करू. ज्यावेळेस आपण तिथं 1.5 महिन्याने जाऊ ना, तिथं तुम्हाला ऑफिस दिसणार नाही, तिथं भलतंच एकतर सिलिंग केलं असेल, नाहीतर तिथं ऑफिसच नसेल. हे झालं दुबईतला स्कॅम, म्हणजे दुबईत राहून लोक करतात तो स्कॅम. आता दुसरा स्कॅम असा आहे, जे इंडियामध्ये राहतात आणि इंडियामधून पाठवत असलेल्या लोकांसोबत करतात. काय करतात ते, खरं आहे का खोटं मला तुम्ही कमेंट करून सांगा. असे भरपूर आहेत जे इंडियामध्ये तुम्हाला सांगणार, तुला ऑफिस बॉयसाठी पाठवतोय मी दुबईला, तुला मी सिक्युरिटी गार्डमध्ये पाठवतोय दुबईला, तुला मी ड्रायव्हिंगसाठी पाठवतोय दुबईला. तिथून ते पाठवणार, तिथून ते पाठवणार का, ते त्यांना माहिती आहे इथून एकदा माणूस गेला दुबईत, फसला तो आपल्या जाळ्यात अडकला. दुबईत पोहोचला की कुठेतरी त्याला लेबरमध्ये लावून झाला, कन्स्ट्रक्शनमध्ये कुठं वाळू चाळायला, कन्स्ट्रक्शनमध्ये कचरा साफ करायला, कन्स्ट्रक्शनमध्ये विटा आणा, हे कराय, ह्या गोष्टीत अडकवणार. आणि होतं काय, माणूस फसतो. तो आलाय 2000 3000 सॅलरीच्या ह्याच्यावरती, कॉन्ट्रॅक्टवरती, इथे येऊन त्याला बोलत जातं 900 दिरम सॅलरी आहे, 1000 दिरम सॅलरी आहे. होतं काय, माणूस ऑलरेडी आलेला असतोय खर्च करून, तो काय विचार करतो, आता आलोय आलोय फसलोय, एक काम करतो, जेवढा पैसा लावलाय तेवढा तरी वसूल करतो आणि मग आपलं जातो इंडियाला. 1000 दिरममध्ये करतो, 1000 दिरममध्ये करतो. असे भरपूर उदाहरण आहेत आणि भरपूर लोकांनी मला कॉन्टॅक्ट पण केला आहे ह्या गोष्टीच्या संदर्भात. आपल्या हातात काय नसते, एकदा ते आले ना दुबईला, कंपनीमध्ये लागले, कॉन्ट्रॅक्ट सुरू झालं, काय करू शकत नाहीत ते. कमीत कमी 6 महिने त्यांना काढावे लागतील. पण ते मेंटॅलिटी काय होती, हो मी आलोय परत गेलो, लोक हसतील ते वेगळं, कर्ज झाले ते वेगळं, मग आलो तर आपलेच ते कर्ज तरी फेडतो, ह्या हिशोबाने त्यांना काम करावं लागतं. मनाच्या विरोधात आलाय 3000 सॅलरीला, करतोय 1000 दिरम सॅलरी, काय नसते हो त्यांच्या हातात, काय नसते. फसवा फसवीच्या धंदे आहे दुबईमध्ये. त्यामुळं तुम्ही आताही कोणती कन्सल्टन्सी बघताय, प्रॉपर त्याचा रिव्ह्यू चेक करा, पॉझिटिव्ह रिव्ह्यू आहे तरच पाऊल टाका, अदरवाईज ह्या असल्या भानगडीत पडू नका. आणि खरंच मी सजेस्ट करत पण नाही की बाबा तुम्ही हे करा ते करा, कारण मला स्वतःला विश्वास नाही ती कन्सल्टन्सी चांगली आहे की नाही. त्यासाठी तुम्ही रिव्ह्यू चेक करा गुगलला, पॉझिटिव्ह आहे तरच त्या त्या कन्सल्टन्सीच्याद्वारे तुम्ही या.
आणि इथे जरी आला तर इथे तेच चेक करा की त्याच फील्डमध्ये टाकतायत की नाही, नाही तर परत फसणार तुम्ही. आणि दुबईत तुम्ही जर असाल ना तर प्रिपेअर करा की तुम्ही वॉकिंग इंटरव्ह्यू ऑनलाईन स्वतः अटेंड करून स्वतः कंपनीत डायरेक्ट लागा, की एजंट बिजंटच्या भानगडीत पडू नका दुबईमध्ये असाल तर. जर तुम्ही इंडियामध्ये आहे तर तुम्ही रिस्क घ्या एजंटच्या थ्रू येण्यासाठी. बस एवढंच मी सांगेल. मला हेच तुम्हाला सांगायचं होतं, ह्या फसवण्यात तुम्ही फसू नका, ह्या अशा काय जाळे टाकली जातात त्याच्यात अडकू नका. बाकी जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. भेटू अशाच एका नवीन, तोपर्यंत tata bye bye, see you.